विखे साहेब कळालं पाहिजे या जरा गावात जाऊन त्या मग आंदोलन भरकटलय मी जातीवाद करतो मी जातीवाद करतो का आम्ही आमच्या लोकांना मी सहज सरळ सांगितलं होतं की बाबा असे लावायचे नाही आपण पण <coughs> स्वतःहून समाजानं ठरवलं होतं लावलं होतं पण सगळ्या नेत्यांसाठी त्यांनी ने लावले होते मराठा असू नये तो कुणी असू त्याला म्हणतात आंदोलन त्याला याला म्हणत नाही जातीवाद यायचं तर आमच्या गावात कुणीच यायचं राग जर नेत्यावर आहे यांचा राग मराठ्यांच्या नेत्यावर आहे मग मराठ्यांनाही आव्हान करतो मराठा समाजाने इथून पुढं आपणही आपल्या नेत्यावर राग व्यक्त नाही करायचा आता आम्ही खरं बोलत होतो आम्ही म्हणायचो तर आमच्याच लोकांनी आमचं वाटवलं केलं आम्ही खरं बोलत होतो पण तुम्ही जर असा भेद करायला लागले आमच्या नेत्याबद्दल बी तर मराठ्यांना सुद्धा आता हे विचार करावा लागेल आणि मराठ्यांचे नेते सुद्धा शहाने व्हा आता डबडे डुबडे उगच जातीला दोष देता हमिशाच यासाठी मोठं केलं का तुम्हाला आता हे काय हे जातीवाद नाही का आता आता जर असे बोर्ड लागणार असले मराठ्यांच्या नेत्याला गावबंदी तर हे जातीवाद नाही का पुढारी पुढारी असतो सगळ्यांनाच पाहिजे मग कोणीच आमच्या गावात येत आमचा कुठं विरोध आहे तुम्ही कोण बोर्ड लावला आमच्या तुम्हाला तुमचा असे शब्द नाही निघणार पण एक जातीवाद तुम्ही करायला लागले ना आता आता तरी मराठ्यांच्या नेत्यानं शान व्हा की कोणता बोर्ड लागला त्याच्यावर आता तरी मराठा समाजाच्या पाठीशी उभारा व्हा शान या असं याला म्हणते जातीवाद कशाला दोष देता मनोजारां उगची उग गोर गरिबांच्या मराठ्यांचे लेकर मोठे हो म्हणून जीवाची बाजी लावून लढायला लागलो आता मी एकटा पडलोय मला उघड्यावर पाडायचं ठरवलंय जात संकटात आणली मराठ्यांच्या नेत्याने शान असे जर बोर्ड लागणार असले तर आता तरी डोळे उघडा आणि सगळेचे सगळे कोणत्या पक्षात असाल तुम्ही मराठी बी तुमच्या पाठीशी खंबीर उभारात हो जाहीर सांगतो तुम्ही सुद्धा आता डोळे उघडा आणि मराठ्यांच्या पाठीशी ताकदीने उभारा जनता घेऊन तुम्हाला बी मराठी उघडे पडून देणार नाहीत हे शब्द आहे आमचा बी तुम्हाला जरा सगळे व्हा जातीवाद हा भुजबळ घडून आणि भुजबळने तसे बोर्ड लावायला सांगितलेले हे सगळं काय राज्यात होतं हे फक्त भुजबळ आणि भुजबळच करते दुसरं कोणीही करत नाही त्यांच्याशिवाय दुसरा कोणी नाही आम्ही कोणत्याच नेत्याला दोष देत नाहीत आणि कधी दे देणार सुद्धा नाही